तो देख सकते हो गाइस यहाँ पे बहुत
ए काटपंडी आहे भाई इकडं, मला माहिती ते.
माहिती है?
तो देख सकते हो गाइस, घने जंगल में कितना बड़ा सांड है.
जंगल आहे. अरे तर वावर आहे आणि तिथं बैल आहे.
ए चुतियो, मॅन वर्सेस मी आहे का तुम्ही आहे इथं?
तू
चला मैं मागे. तो दोस्तों इस सांड से बच के रहिए. और ओ गाइस गाइस गाइस, ये देखो सबसे डेंजर कीड़ा और ये दुनिया का सबसे खतरनाक कीड़ा है, इससे बच के रहिए. ए इससे बच के रहना.
हाँ हाँ हाँ.
इधर से, इधर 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 से आओ. चलो चलो मैं पीछे चलो.
अरे काय चुत्या आहे रे, आपल्याला सांगायला ना, आपण स्वतःचे करायला असं का? मला मला काय मला कॅमेरामॅन.
स्वतःच पाहिजे मला नाही मला
ए अरे काय तुम्ही चुती आहेत का रे? मला 10 वर्षाचा एक्सपिरियन्स आहे. चला भाई इकडे चला.
अरे पण ते किडा काय तूच पाय देऊन चालला ना.
अरे ते असे रोज रोज भेटतात. चला अरे चला या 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 या.
चल चल डबल आपण डबल. चल मागं मागं. सिनियर आहे ना मी. चल मागं मागं.
एका दिवसा नाही.
दामान है दामान है. गाइस गाइस रुको, यहाँ पर कुछ है. गाइस यहाँ पर है सबसे दुनिया का अच्छा और बेहतरीन, ये कहीं नहीं मिलता, सिर्फ यही मिलता है. तो इसे मैं अभी तोड़ के थोड़ा सा चख लेता हूँ.
ए आम्हाला दे की.
ये सबसे मीठा है, इसे खाओ, फल है, ये कहीं नहीं मिलता है.
काय
अबे कारला आहे बे ते, हे बी चुत्या, तो बी चुत्या. कुठून आला मी तुमच्यासोबत?
आपल्या कडू लागायले
ए, ए,
मला नाही यायचं.
काही द्याले ते
अबे वो फेंकना होता है, फेंको इसको.
काय कसं पुन्हा म्हणते
खाली वीडियो में दिखाना होता है.
काही द्याले खाला.
फेकू द्यायचं अजून सगळं काय झालं? मला काम नाही करायचं रे, मी चाललो.
अरे चल, अरे ए, समझो समझा, चल और
मला नाही करायचं.
डबल नाही का मग असे फळं बिळ?
अरे चलो
तुला आपण अक्कल नाही याच्या सगळं नाद लागलं.
कडू टाकलं का तोंड केलं
बाईकून टाकते. कुठला जंगल आहे बे? जंगलात आहे, जंगलात चल.
चल.
एका कारला आहे का मग?
माये थकवाला किती वेळ तर नाही लावायले. अरे काही खाय द्याले कडू टाक लागायले.
ओ बे, हे तर चुती आहे, आपल्याला काय जीव घेते काय की आज?
काही कळ ना वापस जायचं का?
जंगल म्हणून वावर दाखवले, फळ म्हणून कारला चारायले.
हो ना कारलं चारायले कोडू टक लागायले सगळं.
आणखी तर काय कुणास बाप्पा भयानक आहे.
वापस जायचं का वापस?
मलाही वाटते जायचं का?
लय लांब आहे रे, पैसे द्यायचं नाही.
नाही, आजच्या दिवस जाऊ, उद्या बघू.
आजच्या दिवस आजच्या दिवस उद्या बघू.
ए चलो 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 जल्दी चलो, और बहुत दूर जा रहे, चलो.
हाय आलो चालू. अरे बापू आलो आलो.
किती दूर?
लांब कुठं जायचंय?
अरे आओ पीछे आओ.
चला चला चला.
तो गाइस यहाँ से लग रहा है बहुत घना जंगल और यहाँ से अभी जानवरों का खतरा है, इसलिए चुपचाप ऐसे दबक दबक चलने.
जानवर आहे जंगल आहे.
हाँ बहुत खतरनाक जानवर है, चलो.
मी नाही येणार बाबा.
अरे ए धवे हो, तिथे फक्त व्हिडिओ दाखवायसाठी राहते. पुढे इथं इतकं तर जंगल आहे फक्त. चला.
आणि ते इथून
कितना बड़ा जानवर है, देखो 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 भाई, बहुत ही खतरनाक दिख रहा है.
आली आहे.
हं? आणि ते ढोरं वळणार दिसायले.
आणि ते जनावर म्हणून गेले इकडे.
जनावर म्हणून गेले.
अरे कुठं काय करेल काय भरोसा नाही, या माणसाला जनावर म्हणतोय तो.
माणसाला एवढं कपडे घालून असं
त्या आईला हे म्हणतो, बापा बापा भयानक आहे. ए, ते जनावर नाही, ते माणूस आहे बे.
अरे तो दिखाने के लिए होता है, चलो.
काय काय दाखवते रे काही म्हणून म्हणून.
सगळ्या तू त्या पणात करायला चला त्याच्या मागे.
चला चला, मागा मागा चला, पैसे कापी लाग.
ये पकड़ो, ये पकड़ो, ये बहुत ही स्वादिष्ट है.
ही क्या स्वादिष्ट म्हणू की
खाओ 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 और खाओ. अभी यही भेटेगा और कुछ नहीं मिलेगा.
कसं लागायला? मी तर खाणार नाही बा, भरोसा नाही कारलं खाऊ घातलं
हे बरं
चलो चलो,
तुम्हाला.
आहे जरा,
बरं फेकून नाही दिले की रे मी.
मग हेच चांगलं होतं.
आओ रे आओ, चलो.
तुला हेरी कुठे आकडे खायला ते खात काय दुसरं खाऊन बसतोस.
चल चल चल.
अभी बहुत दूर जाना है, चलो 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 चलो.
अरे होय, तू चप्पल घातली ना आम्हाला म्हणला बिना चप्पल चल, मला यांना पण घातली कुठून तर.
मी घातली, मी हुशार आहे.
अबे तुमको मालूम है, अबे वो वीडियो के लिए सिर्फ चप्पल निकालनी पड़ती, फिर डालनी पड़ती है.
ते हुशार आहे, मलाच बिना चप्पलचा मलाच परेशान करता तुम्ही. मी तर इथून तिथून पाय पाय चालतो बिना पायचा.
अबे चलो. ये देखो गाइस, कितना बड़ा झरना है और ये नदी तो ऐसी बड़ी है कि बस इसका क्या ही कहना. और इस नदी को अभी मैं आपको केला का सत्यानाश तुम्ही आले मधात.
हं?
अरे काय अक्कल फिकल आहे काय तुम्हाला? व्हिडिओ साठी मला काढायचं होतं. चला बा इकडे या, इकडे दमान. ए बुडशाल, दमान या दमान.
त्यात बुडणार आहे ते? अरे पाय सुद्धा जाय नाही याच्यामध्ये बुडणार आम्ही म्हणतोय.
पण पुढं नाही.
येडावडे रे, जायचं का वापस?
ए, ती नदी नदी
चला.
आपण नाही मॅन सोडते आहे, त्याला मोरी घाल ना.
ए पुढे ये, चल
आपला कॅमेरा घेऊन तू काय करायला पण आपली
अरे शांत आहे बसा, व्हिडिओ मध्ये काय आला मला काही म्हणता तुम्ही.
चल चल पुढे चल.
चला या समोर. शांत शांत शांत. आता इथून लय खतरनाक जंगल लागले आणि इथून आता किडे विच्छू सरप काही पण येऊ शकतो. पहिले दोघं होते का ते मेले, त्याच्यामुळे तुम्हाला आणले.
अरे बाबा मला नाही कारण मारायचं, आम्ही चाललो.
मला नाही मारायचं, मी नाही येणार, मी चाललो.
ए तू ते करते व्हिडिओ मला बोलायसाठी राहते फक्त ते.
काय?
चला
आपण मेले ना मागलचे दोन म्हण.
मेली म्हणाला की तू.
अरे चला.
चला.
नदी दिसायली, साप पायात चप्पल
ए रुको रुको,
खोटं
आमच्या पुन्हा.
ओ शांत शांत.
बोलायले का खरं बोलायले काही कळले ना.
अभी यहाँ से चप्पल निकालनी पड़ेगी, तो इसलिए चप्पल निकाल.
चप्पल निघाले
मी घातलीच कुठं?
अरे तू काढ ना, त्याला काय होतं?
काढायला घातलीच नाही चप्पल मी.
गाड नको राहू दे.
चला चला चला.
चला हा साईडला टाकायचं.
चप्पल साईडला टाकायची. म्या केली वाटत कोणी येणार तर नाही.
चला चला चला. ए हुशार हुशार, चलो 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 चलो.
हुशार नाही शाहरुख खान आहे मी. आईच्या गावात.
मला नाही जायचं इथून, काट्यामुळे नुसते चप्पल घालून तुम्ही.
आणि व्हिडिओ
अरे व्हिडिओ नंतर दाखवतो, चल. काटा मोठा आहे मला.
म्हणजे आता झालं चप्पलचं काम.
अरे काटा मोठा इथं.
अरे मला तिथून काढायला लावली, मला तेव्हा चांगला असता तर मी बी चप्पल घालून आलो असतो.
मोठ्या तुझ्या पाया चप्पल आहे, चल.
तिथून घातली असती ना त्याने, तिथं काढायला लावली मला.
चल रे तू, तुला काय होत नाही.
ए माई चप्पल तू कोण घालायला?
अरे चल हे.
ती तुटली असेल म्हणून हे तुम्ही घालायला.
तू तिचा पन्ना तुटलाय.
आता
चपला दुसऱ्या घालायला की रे आपल्या.
चलो अभी स्टार्ट.
चालायचं कसं?
अरे अभी यहाँ से,
चल तू मौर्य चल, सिनियर आहे नाही कधी चालू मौर्य चल.
अरे सिरियल आहे का मग जीव घेता ना.
मी आता चालू आहे आजच, पहिले दोघं मेलेत.
अरे अभी यहाँ से बहुत ही खतरनाक जंगल लग रहा है.
हा
अभी यहाँ से एकदम शांति से चलो. आओ आओ पीछे.
चुपचाप सायलेंट.
और ये देखो, ये नहीं देखो, चलो.
थांबा रे, आता मी एकदा प्रेशर लावून
प्रेशर जाऊन येते.
कॅमेरा जाऊन ठेवायचं, कॅमेरा जाऊन.
हा हा, लावून ठेवतो कॅमेरा.
लाव कॅमेरा लाव त्याच्या मागं. पण मग फळं भेटली मला निक्या.
फळं तू खाय, मी कॅमेरा लावतो.
लाव.
शूटिंग यायली भारी.
अरे चुती आहेत का काय रे बापा?
काय झालं, काय झालं, काय झालं?
अरे काय इथं काय? अरे तिकडे लावा की बोसर गांडीची कुठली.
कॅमेरा लाव म्हणला की. तू शूटिंग नाही यायची आता.
अरे इथं कुठं मुत्ताने शूटिंग घेतात का?
मला वाटलं ते बी शूटिंग आता कॅमेरा लावतो तूच म्हणलास ना, म्हणून आलो तिथं लावायला.
अरे काय चुती आहेत का काय तुम्ही? मुत्ताने शूटिंग घेतात का? तिकडे लावा मला कॅमेरा.
व्हिडिओ मध्ये सगळं तर दाखवायचं म्हणलं तू मुतायचं कसं काय ते.
अरे मुत ते व्हिडिओ साठी राहते, हे राहते का? प्रश्न दाखवतात का? कशी बुद्धी आहेत कोणाला ठाऊक आहे?
बरं, ठीक आहे, मुत रे आपण तर फळं खाऊयात.
मत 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 आम्ही फळं खातो तो. फळं नाही,
गोडे खाऊन बघे.
मी इथं मुत नाही, लांब जातो.
इकडे खातो मी.
हा, मस्त आहे ते. एक तरी चांगलं खायची वस्तू दिली बाबा त्यानं. इतक्या वेळ तर काहीच नाही.
हो ना, काय करू रे, कारलं चारलं ते.
तुला नव्हती का अक्कल? तू कशाला खाल्लं त्याच्या मध्ये लागून? हे येड आहेच.
मला काय माहित.
उठून कामाला लागलं पुन्हा याच्याकडे.
ए दलिंद्र होत लाग पुढे, इथं
अरे बापा,
चला चला, झालं होत नाही झालं, चल.
काय चला कॅमेरा लावायचा पुढे.
दलिंद्राच्या नादी कुठून आलो रे आपण? दलिंदर तर निवड
पैसे द्याले ना म्हणून.
पैसे द्यायला का नाही? याचा भरोसा पण नाही पैसे दिवस.
काय पाहिले, काय पाहिले?
तिथं तिथं कॅमेरा लावायचा, चला.
कॅमेरा लावायचा फक्त म्हणा.
तिथं लावायचं का?
मी आम्हाला काय जनावर दिसलं काय?
अरे चला रे, चला
मला म्हणलं तसंच काय झालं बरं.
या रे समोर या. इथं इथं जरा चांगला लोकेशन
करायली काय?
आता काय एखाद्या फिल्म डायरेक्टर करायला.
दिसायला, लोकेशन. या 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 समोर या.
हो ना,
दमान आगो पिछा आगो.
कुठं कुठं येते आता हे तिच्या अगो.
अरे पण आपण इथं शूटच करीनच ना.
आपण करीत ना ते.
तेच नाही म्हणलं, परत नाही म्हणायचं.
हा, परत नाही म्हणत.
इकडे जंगल आहे का चांगलं पुढे समोर?
इथं काय आता जंगल आलं, इथं धुरा आहे. त्या बापान ठेवलं काय इथं जंगल? चल निघ.
लोक इथे.
ऐ, इकडे या. इकडे काय तुम्हाला कोण आहे तुमचा?
आम्ही यांचा साहेब आहे, आम्ही शूट करू जंगलामध्ये.
हे जंगल कुठलं आले?
हा मग जंगलच आहे, आम्ही तर त्यासाठी.
जंगल नाहीये आमचा साहेब तर जंगल म्हणला.
धुरा आहे शेताचा. ते पिसा पागल आहे ते.
पागल
ए अरे चला तिकडे पुढे.
अहो ते आहे साहेब, आम्हाला माहित नाही, पण आम्ही त्याच्यासोबतच आलो.
अरे पुढे चला रे, पुढे शूट करायचं पुढे.
जा मग.
तिथं काय त्याला काय बोलायले?
तुम्ही काय करता मला इथं?
पुढे चला, पुढे चला.
हे काय बैल चाराडू.
अरे चला समोर, तिकडे बोल नका काही.
ते काळा बैल तुमचाच होता.
आणि इथं तर म्हणून माणसाचा थाराच नसते की, असं तो सांगतो मला साहेब आमचा.
अरे पीछे आगो, पीछे आगो, आगो पीछे.
पिछा गो पिछा गो का गो म्हणाले ते कळ नाही.
आगो म्हणाले, तिथं म्हणाले.
अरे गांडीचा खूप.
हा बा, आजचा मुक्काम इथंच करायचा आहे. वरी जाणार मी. तुम्ही पाहा, इथं कुठं साई सोय पहा. मला आरामाची सक्त जरूरत आहे.
अच्छा काय साहेब बघू आता
मी जाणार वरी. तुम्ही पहा.
आपण आम्ही काय साहेब बघू?
आम्ही काय पाव?
अरे पहा काय पाहिजे ते.
अरे भुका लागलेत रे आम्हाला.
भाकर खाल्ली का त्या?
अरे पडायली चढायली काय कळायली, काय कळायला की. खाली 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 खाली. गेलं रे, गेलं गेलं.
चला पुढे पाहू.
मी पाहू कुठं
कुणी कुठं काय पाहू आता कोणाच ठाऊक.
ते भाकर पोट्याचं बघणार रे, पोटा पाण्याचं काय आमच्या.
अरे आजचाच व्हिडिओ होता, मग आता उद्या करू. चला
मग घरी जायचं
भाकरीचं काय?
भाकरी नंतर. चला या समोर,
किती घंटे लागतात आणखी?
काय काय भाकर भेटली वाटते. सर काहीतरी भेटलं भेटलं.
भाकर बिकर कुठून भेटणार तू?
चला समोर या.
काय भेटलं? अरे कॅमेरा धरायसाठी हात कर धुवू लागले की
काय माहिती जरा हा काय बोईला काय आहे इथं कॅमेरा लावते काय?
इथे काय ना समोर समोर या,
वर ते समोर येऊन कुठं असतं तरी आपल्याला जरा जास्तच पळी नाही काय?
समोर या रे तुम्ही.
आजचा दिवस असाच चाललाय आपला माग माग. खाय दे ना पियाय दे ना.
आणखी तर काहीच नाही.
हा बारे आता किती वेळ तुम्ही मागे हिंडायला लोण्यासारखं. आता मला विश्रांतीची फार गरज आहे.
हा.
तुम्ही पाहा तुमचं काहीतरी, मी जाऊन येतो एकदा.
काय पाहू आपण? आणि हे चाललंय कुठे? हागायचं लागा नाही.
हा काय हा काय
हागायला का विश्रांती ना, हागण्याचं काय असतं का ना अलग अलग शब्द
अरे बसा तिकडे.
जसं आलं का
बसा आपण इथं काहीतरी करू. काय
काय नदीमध्ये काय उड्या मारायच्या काय? ही नदी बी नाही, मग हिला नदी म्हणतोय तो पुन्हा वडा.
याला नदी म्हणते.
जरा बधीर आहे का रे? डोस पडलेला आहे का?
डोसक्यावर पडत नाही मला वाटतं. डोसक्यावर कोलाट उड्या मारले त्यानं.
बहुतेक तसं ते कोणचा ताप होता आपण नोकरी लागलो याच्याकडे
हा काय माहित नाही द्यायला किती पैसे आपले पैसे विचारले त्या मी नाही विचारले.
नाही, आणि त्याला बकळ भेटत असतील पण.
त्याला बकळ भेटतात पण आपल्याला देणार आहे का नाही काही?
म्हणजे आता हे बघ, याला नदी म्हणून दाखवणार तो तिकडे मोठे, आणि आपण गेलो की आपल्या शिवाय द्यायला याच्या मागे मागे हिंडू हिंडू.
हा मोठी आपल्याला शिवाय
हे बघ ना किती जंगल आहे. आणि काय तो जंगल पण नाही, वडा आहे इकडून इकडून शेती आहे म्हणून ते म्हणले की काका आता वरी जाऊन हे फक्त डायरेक्ट आणायले ना म्हणाले हे जंगल आहे इथं फिरा बघू बरोबर त्यांचं
आपण वरी जाऊन पाहता नक्की काय ते. हा इथं फिरा.
ये सबसे दुनिया का बड़ा पहाड़ और मुझे अभी इसको पार करना है और बहुत ही महत्वपूर्ण काम के लिए जाना है आगे. तो चलिए, और मुझे महत्वपूर्ण करना है ये. चलो चलो अभी इस पहाड़ पर चढ़ते हैं. अभी मुझे चढ़ना भी नहीं आ रहा. काय काय करावं लागते रे बापा एवढीसाठी. काटा मोठा रे बापा. चला इथंच बसावं लागते, इथंच बसावं लागते. चला चला, कोणी असं समोर जातो जरा जोरात.
हायच किती रे चढायला.
अरे इतकं दिसेल ते व्हिडिओ मध्ये केवढं मोठं दाखवले.
व्हिडिओ मध्ये भलो मोठं टाकले, अरे दोन पावलं टाकले तर आपण वरी चढतील.
हो ना, ये बर पाहू. ये पाय ये.
अरे इथून घसरालो मी.
मी तर आलोय कसं केलं.
चल. अरे काय की रे, शेतच आहे की रे.
अरे अरे मी मागे चालली का गांधीची आर्मी काय करायलो कोण्या टायमासाठी?
हा?
अरे संडास करायचं काही जागा भेटली का दुसरं काढून नाही का?
अरे तुम्ही इथे काय करणे होत?
आम्ही ते पहाड बघायला तो केवढा मोठा दाखवला ना ते.
तुमच्यामुळे काट्या मोडत राहते मला.
आता आम्ही काय करणार त्यात? आणि हे कोणतं शेतच आहेत की सगळीकडे, हळद कापूस आणि जंगल कुठे आहे?
इथे काय माझं तुम्हाला? खाली बा, खाली बा.
चल अरे
चल पगार काटील.
काय हे कोण आहे?
ते आपला पुतळा
ते साहेब दिसला माणूस गायछाप खायला आमच्याकडे, म्हणून आम्ही आलो.
कोणता पुतळा? अरे अरे तुम्ही असे काय करायचे? तुम्ही गायछाप तुला बापू.
त्याच्याकडून घेतलंय रे आम्ही आता.
गायछाप नव्हती खायला, पाणी तर भेटना म्हणून आता याच पाणी प्यायचं.
अरे काय तुमचे दरिंद्र काम रे, तुमच्यामुळे किती काटे मोडतात मला, किती नुसते काटे मोडायचे.
नुसती काठी मुळे मुळे
पायात आमच्याही चप्पल नाही तरी आम्हाला तर मोडणार.
अरे मैच्या पण फाटली, काय करा आता?
ते काका होते मगाचे, ते म्हणू लागले इकडे काय करायला, हेच माणूस होते आम्हाला म्हणू लागला ते.
अरे चला पुढे तुम्हाला चांगलं आम्ही झॉन डेंजर जंगल दाखवू. चला त्या माणसाच्या नादी लागू नका.
म्हणून
अरे मयर माणूस कोण आहे इथला? मग माझं कोण राहणार आहे?
नाही, आम्ही मागे राहणार. बघ बघ बघ.
होय इकडे, होय इकडे. हस, हस.
हुस.
अरे
अहो इथून साप गेला म्हण. साप गेला म्हणतो वर काय बघायला, वर साप का उडत नाही, तो खालून जातो.
येड झाले काही कळलं. अरे काय पाहिलं, काय पाहिलं, काय
काहीतरी हाय इथं. काय? अरे ही तर मगांचं ध्येय आहे.
म्हणू का नाही? मी दुसरं खायला.
ते त्याले काही बी. चला आगे आगो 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 आगो.
अगो
समोर आपल्या राईटला कोणते समोर आपला
जंगल वाघ बिघ तर नाहीत ना?
अरे लय चांगला जंगल हा वाघ कुठे नाही.
वाघ काय क्या मेरा डरते को फेंकी तो. मोठा जंगल पाहायचंय सर, मोठा आहे ती.
अरे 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 इकडे नाही, त्या साईडला जायचं, रॉंग साईडला, रॉंग.
इकडं काय?
तिकडे जंगल आहे.
आम्हाला यायचं नाही, भूक लागली आम्हाला, जायचं गावाकडे.
बाबा गाव दिसायला नाही का?
मला गावाकडे जायचंय.
गाव दिसायला, चल नको
मला उचलू की
याला उचल.
धर धर मागे उचलून धर. चल गावात घेऊन, गावात घेऊन चल याला.
यालाच घेऊन जाऊ.
थोडा व्हिडिओ बनवायचा आहे मला, व्हिडिओ व्हिडिओ.
येऊ दे, येऊ दे, चल चल.
अरे मग व्हिडिओ, अरे व्हिडिओ राहिलाय मग.
व्हिडिओ व्हिडिओ काही नाही तुम्हाला, बस इथं उन्हा नाही.
अरे
आता बघा आम्ही काय व्हिडिओ बनवतो ते.
अरे मग व्हिडिओ राहिले रे,
व्हिडिओ व्हिडिओ काही नाही,
आम्ही व्हिडिओ बनवणार होता.
तुमची नोकरीच गेली आता.
नोकरी बिकरी काहीच नाही.
गेली तर गेली.
तर मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर
मग चष्मा पण हरपिला तुम्ही ते.
लाईक करा, कमेंट करा,
शेअर करा आणि
आणि सबस्क्राईब करायला विसरू नका रे, दन दन करा.
हा, आणि पुढचा व्हिडिओ कधी पाहिजे ते लगेच सांगा कमेंट खाली.